यवतमाळ येथील mahatma_fule पुतळा विटंबनेच्या घटनेचा धुळ्यात ओबीसी आरक्षण आंदोलन आणि माळी समाजातर्फे निषेध. यवतमाळ येथील mahatma_fule चौक येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या पाठीवर शाई फेकून विटंबना करण्याचा केविलवाणा प्रयत्न अज्ञात समाजकंटकांकडून करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन धुळे आणि समस्त माळी समाज पंचमढी जुने धुळे यांच्यातर्फे धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन विटंबना करणाऱ्या अज्ञात समाजकंटकाच्या अटकेची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलं आहे की, आजही mahatma_fule यांच्या विचारसरणीच्या समोर येऊन भिडण्याची ताकद सामाजिक तेढ निर्माण करू पाहणाऱ्यांमध्ये नाही. जातीवाद्यांनो, तुमच्या सर्वांचा बाप याच बापाने दाखविला. तुम्ही किडे नाल्यांच्या गटारगंगेत असेच सडत होतात. ती घाण साफ करण्याचं काम आयुष्यभर या महात्म्याने केलं. तुम्हाला चिखलातून बाहेर काढलं, पण तुमच्या डोक्यातील जातीवादी कीड अजून गेलेली नाही. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या यवतमाळ येथील पुतळ्याच्या विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना लवकरात लवकर अटक करून कारवाई करण्यात यावी, असं आवाहन ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन आणि समस्त माळी समाज पंच मंडळीच्या वतीनं या निवेदनातून करण्यात आलं आहे. निवेदनावर माजी नगरसेवक दिलीप देवरे, क्रांतिसूर्य उत्सव समिती धुळे शहर अध्यक्ष प्रमोद खैरनार, कार्याध्यक्ष विजय सूर्यवंशी, मिलिंद सोनवणे, बळीराम बदाने, धीरज माळी, किशोर माळी, रवींद्र माळी, सचिन कापकर, खुशाल माळी इत्यादींच्या सह्या आहेत.
यवतमाळ येथे समाजकंटकाने क्रांतीसूर्य तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याची विटंबना केली. सर्वप्रथम आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. ज्या महापुरुषाने 200 वर्षापूर्वी आपले आयुष्य दलित, महिला, शेतकरी, कर्मचारी, वंचित यांच्याकरता वाहून घेतलं आणि अशा महापुरुषांना आज ही काही मनुवादी प्रवृत्ती आजही 200 वर्षांतर टार्गेट करीत आहे. आम्ही या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो, शासनाने हे असे प्रकार जे आहेत ते थांबवले पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रातील सर्व समाज हा रस्त्यावर येईल याची दक्षता सरकारने घ्यायची आहे. आम्ही शासनाला विनंती करतोय, शासनाने या समाजकंटकास लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी dhule यांना निवेदन देऊन केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. काँग्रेसचं आदिवासींशी अतूट नातं. do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ झालेल्या मेळाव्यात बाळासाहेब थोरात यांचे उद्गार. congress पक्षाला स्वातंत्र्योत्तर काळानंतर आदिवासी समाजाने राजकारणात नेहमीच भक्कम अशी साथ दिली असून काँग्रेसने आदिवासी समाजाशी अतूट नातं निर्माण केलंय, ते कधीही तुटू शकत नाही असे उद्गार काढून याच नात्याची बांधिलकी जपत महाविकास आघाडीच्या dhule लोकसभेच्या उमेदवार do.shobha_bachhav यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन संसदेत आपल्या हक्काचा खासदार म्हणून पाठवा असं आवाहन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी धुळ्यात केलं. महाविकास आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी dhule शहरातील हिरेभवन येथे झालेल्या आदिवासी मेळाव्यात थोरात बोलत होते.
आमच्या महाविकास आघाडीच्या पाठीशी आहात, india आघाडीच्या पाठीशी आहात, आपल्या उमेदवार शोभाताईंच्या पाठीशी आहात. भाषणं ज्यावेळेस सुरुवातीची जी भाषणं झाली, आता आपण पुढे वेगवेगळी भाषणं तर रोज चालले आपली, पण जी भाषणं सुरुवातीला आदिवासींच्या नेते मंडळीने केली ती फारच ऐकण्यासारखी होती. आणि मला असं वाटतं की तुमचे हे आदिवासीचे नेते मंडळी ना, ते आमचे सोनवणेजी आणि हे सगळे नाव अशोकराव परत तुमचे अशोकराव यांना फक्त इथे नाही, यांना महाराष्ट्रात फिरवलं पाहिजे असं मला वाटतं, कारण त्यांनी मांडणी जी केली आहे इतकी सुंदर पद्धतीची आहे, समजून सांगणारी भाषा त्यांची आपल्याबरोबर ज्या पद्धतीनं त्यांनी समजून सांगितलं आपल्या सगळ्यांना, ते अत्यंत सुंदर पद्धतीने केलं. शोभाताई बच्छाव ह्या आपल्या उमेदवार आहेत आणि अशोकराव धात्रकांनी छान शब्दामध्ये सांगितलं का तुमचीच लेक धुळ्याचीच लेक आहे, इथंच शिक्षण झालं हायस्कूल पर्यंत, तुमच्या लेकीला आता लोकसभेत पाठवा, हा त्यांनी सांगून टाकलेला आपल्याला, आपलीच लेक, धुळ्याची लेक. आणि मला आठवतं की ज्यावेळेस त्या महापौर होत्या त्यावेळेस मी मंत्री होतो. प्रत्येक 8 दिवसाला एक मोठा कार्यक्रम नाशिकमध्ये होत असायचा, नवे नवे उद्घाटन होत असायचे. शोभाताईला मी म्हणायचो, इतके उद्घाटन, इतके भूमिपूजन तुमचे चालले, कसं काय करतो? ते म्हणजे काय नाही, मला स्कीमचा अभ्यास करता येतो, कशा मंजूर करून आणायचं हे मला समजतं, सगळ्यात चांगल्या योजना मी देशातल्या मंजूर करून आणते आणि नाशिकमध्ये राबवते, त्यामुळे तुम्हाला भूमिपूजन उद्घाटन.
आता हे सगळं शोभाताई तुम्हाला इथे करायचं. सगळ्या राज्याच्या योजना, सगळ्या देशातल्या योजना इथं आल्या पाहिजे, राबवल्या पाहिजे. गरीब माणसाकरता, आदिवासी बांधवांकरता आमच्या जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न तुम्ही करा.
याप्रसंगी आमदार कुणाल पाटील मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, महाविकास आघाडीचे उमेदवार do.shobha_bachhav या धुळ्यातीलच असून एक उच्च शिक्षित आणि अनुभवी उमेदवार म्हणून काँग्रेसने त्यांना dhule लोकसभेच्या रणमैदानात उतरविलं आहे. do.shobha_bachhav यांना थेटपणे खासदारकीचं तिकीट मिळालेलं नाही, तर त्यामागे त्यांचा मोठा राजकीय प्रदीर्घ असा प्रवास कारणीभूत आहे. 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून गेल्यानंतर do.shobha_bachhav सभापती झाल्या, त्यानंतर आमदार झाल्या, त्यानंतर मंत्रीही झाल्या. आपल्या dhule जिल्ह्याचं पालकमंत्री पदही त्यांनी भूषविलं आणि आता dhule लोकसभेच्या महाविकास आघाडीतर्फे त्या उमेदवारी करीत आहेत. त्यामुळे त्यांची उमेदवारी ही त्यांची असलेली प्रचंड क्षमता पाहूनच त्यांना मिळाली. do.shobha_bachhav यांना राजकारण आणि समाजकारणाचा मोठा अनुभव आहे. विकास कामे करण्याची त्यांची अनुभव क्षमता मोठी आहे. हाच अनुभव dhule लोकसभेच्या मतदारसंघात विकास कामांना चालना देण्यासाठी कामात येईल. do.shobha_bachhav यांच्या पाठीशी आदिवासी समाज भक्कमपणे उभा राहील, अशी ग्वाही आमदार कुणाल पाटील यांनी आपल्या भाषणातून दिली.
विषय खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाचा विषय या ठिकाणी पुढे मांडण्याचं काम केलं. ताई, आज काही काही गोष्टी ह्या योगाने घडत असतात. मला असं वाटतं की योग जुळून जर आले एकदा की गोष्टी या चांगल्या चांगल्या घडायला सुरुवात होतात. आणि हा जो अचानकपणे घडलेला मेळावा आहे तो आदिवासी समाजाचा आहे. मला असं वाटतं ताई, तुमचा उमेदवारीचा पायगुण हा एवढा चांगला आहे की माझ्या मना ध्यानामध्ये नसताना हा मेळावा घडलेला आहे. आणि एकदा आदिवासी समाजाचा आशीर्वाद तुम्हाला भेटला तर तुम्हाला निवडण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, हे मानण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमचं कसं आहे ठरेल, एकदा शब्द देवाई घ्या तर मग तो शब्द मागे हटत नाही. आणि आता अहो शब्द देवाई जायले, त्यामुळे आता मना तालुकाबद्दल तरी सांगत मी, मना तालुकामधला आदिवासीचं एकही मत कुठे जावं नाही, सगळ्या सगळ्या मते ह्या पंजाबवरती त्यांना पाहिजे. त्यामुळे आज ना मेळावा तुमचा उत्साह कितला वाढले मला माहिती नाही, मना उत्साह भलता वाढलेला आहे. मला आज कोणतरी विचार आहे तसं काय म्हणे का हो, म्हणे कसं काय चालू आहे म्हणे वातावरण, म्हणजे वातावरण चांगलं आहे म्हणे, तुम्ही मनपाई लटकेलेत का? म्हणजे एकदम मनपाई लटकेले म्हणे. त्या उमेदवार कोण शेत म्हणे, म्हणजे उमेदवाराचं नाव श्री शोभाताई बच्छाव, पण तुम्ही अशी धरीत चला की कुणाल बाबाच उमेदवार शेतामध्ये तुम्ही काही धरू नका.
त्यामुळे आता मी जास्त काही वाटे बोलावं नाही, कारण की अजून आपले थोरात साहेब आणि शोभाताईला ऐकायला नाही.
महाविकास आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आदिवासी समाजाच्या अनेक प्रश्नांवर भाष्य केलं. आदिवासी समाज जीवन, लोकसंस्कृती जपण्यासाठी, आदिवासी समाजाचं जीवनमान उंचावण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, त्यासाठी मला मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, असं आवाहन do.shobha_bachhav यांनी केलं.
ही माझी जन्मभूमी आहे, मातृभूमी आहे. या मातृभूमीची, जन्मभूमीची सेवा करण्याची संधी आपण मला द्या. मला या ठिकाणी दाजी साहेबांनी मुलगी मानलेला आहे आणि दाजी साहेबांचे आशीर्वाद या ठिकाणी आपल्या सर्वांना त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी सदोदित लाभलेलं आहे. आणि ही उमेदवारी खऱ्या अर्थाने सोनियाजी गांधी असतील, राहुलजी गांधी असतील, प्रियंकाजी गांधी असतील आणि इंदिरा माय त्यांची ही उमेदवारी आहे. आणि मला आपण पदरात घ्यावं असं मी आवर्जून सांगते. dhule_loksabha मतदारसंघातील जे जे काही प्रश्न आहेत ते मी प्रामाणिकपणे सोडवीन असं मी आपल्याला विश्वास देते. माझा आदिवासी जो बांधव आहे त्यांच्यासाठी खूप काम करण्यासारखं आहे. केंद्र शासनाच्या खूप योजना आहेत. आजपर्यंत 10 वर्षाचे खासदार निवडून आले त्यांनी आणि केंद्रातल्या bjp सरकारने आदिवासी बांधवांसाठी काहीही केलं नाही. ज्या काही शबरी योजना होत्या त्याचप्रमाणे आदिवासींसाठी घरकुल योजना होत्या त्या सर्व थांबवण्यात आलेल्या आहेत. त्या आपल्याला पुन्हा चालू करायच्या आहेत. आपलं जे काही वारली पेंटिंग आहे ते संपूर्ण जगामध्ये गेलेलं आहे, त्याला मान्यता प्राप्त करून द्यायची आहे. त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांचं नृत्य हे अतिशय प्रसिद्ध आहे, त्याला देखील आपल्याला मान्यता मिळवून द्यायची आहे. आपण वाडापाडामध्ये राहतात, आपल्यापर्यंत केंद्र शासनाच्या ज्या काही आरोग्य सुविधा आहेत त्या देखील आतापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. त्यासाठी आपल्याला गावामध्ये तालुकाच्या जागी यावं लागतं आणि या योजना मग ते प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, त्याचप्रमाणे उपकेंद्र असेल, ते आपल्यापर्यंत निश्चितपणे आलं पाहिजे. कारण आरोग्य राज्यमंत्री असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी कामकाज करत असताना माझ्या ते लक्षात आलेलं आहे. परंतु निश्चितपणे या सर्व गोष्टींचा जो काही पाठपुरावा आहे हा निश्चितपणे मी करणार आहे.
याप्रसंगी मंचावर माजी आमदार शरद आहेर, अशोक धात्रक, प्राध्यापक शरद पाटील, माजी खासदार बापू चौरे, अतुल सोनवणे, शुभांगी पाटील, जोसेफ मलबारी, रणजित राजे भोसले, प्रथम महापौर भगवान करंकाळ, किरण जोंधळे, हेमंत साळुंके, डॉक्टर सुशील महाजन, महेश मिस्त्री यांच्यासह mahavikas_aaghadi घटक पक्षाचे नेतेमंडळी यांची उपस्थिती होती. मेळाव्याला आदिवासी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
म्हणून संविधान वाचवण्यासाठी भाजपचा पराभव करणं आपल्याला गरजेचं आहे, बस, दुसरं काय नाही. कारण त्या संविधानामध्ये आर्टिकल 11, 13 आणि 16, भारतीय संविधानाच्या कलमामध्ये, भारतीय संविधानाच्या आर्टिकलमध्ये जे कलम आहे 11, 13 आणि 16, 338 क, हे जर कधी या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने बदलून टाकलं तर या देशाच्या आदिवासींचं अस्तित्व नष्ट होऊन जाणार आहे. इथं कुठल्याही समाजाचे नुकसान होत नाही. जर कधी समान नागरिक कायदा केला तर फक्त मुसलमान आणि आदिवासींचे नुकसान आहे. आदिवासी जवळ कागद नाही, मुसलमान जवळ कागद आहेत, ते टिकून राहतील. म्हणून मी माझ्या समाजाला नम्रपणे विनंती करतो, माझ्या आया बहिणींना नम्रपणे विनंती करतो, घरी जा आणि आपल्या भिंतीवर लिहून ठेवा, भाजपला मत म्हणजे आदिवासीचा घात आहे. भाजपला मत दिलं म्हणजे आदिवासीचा घात होणार आहे. मणिपूरचा विषय आमचा दीपक दादांनी सांगितला, मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. 1 मे रोजी समजेल अनिल गोटेंची भूमिका. dhule लोकसभेची उत्सुकता वाढली. गोटेंच्या पत्रपरिषदेत श्याम सनेरांची एंट्री. dhule loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत निष्क्रिय खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा पराभव करण्यासाठी सर्वांनी मिळून एकच उमेदवार देण्यासंदर्भात विचारविनिमय झाला असून यासंदर्भात 1 मे रोजी भूमिका स्पष्ट करणार अशी माहिती देऊन माजी आमदार तथा लोकसंग्राम पक्षाचे संस्थापक अनिल गोटे यांनी dhule loksabha मतदारसंघाची उत्सुकता वाढवली आहे. त्यामुळे अनिल गोटेंच्या भूमिकेकडे आता dhule loksabha मतदारसंघाचं लक्ष लागून आहे. बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी dhule शहरातील कल्याण भवन येथे पक्ष कार्यालयात शेतकऱ्यांच्या शेतीमालासंदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनिल गोटे यांनी ही माहिती दिली. ही पत्रकार परिषद सुरू असताना काँग्रेसचे dhule जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांची पत्रपरिषदेत एंट्री झाली. त्यामुळे हे आहेत का तुमचे उमेदवार असं पत्रकारांनी विचारलं असता अनिल गोटेंनी 1 मे रोजीच काय ते जाहीर करू असं स्पष्ट केलं. congress पक्षश्रेष्ठींनी नाराज श्याम सनेर यांची समजूत काढल्याच्या चर्चेबाबत विचारलं असता श्याम सनेर यांनी मेळावा घेऊन भूमिका जाहीर करणार असल्याचं सांगितलं. याबाबत आणखी काही बोलण्यास अनिल गोटेंसह सनेर यांनी नकार दिला. पत्रकार परिषदेच्या विषयावर बोलताना अनिल गोटे म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील सरकारने आपल्या देशातील कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे भाव पाडण्यासाठी Canada, Russia, Australia, Myanmar, Africa, ब्राझील, अर्जेंटिना या देशांमधून तूर, पिवळा वाटाणा, उडीद, मूग इत्यादी कडधान्यांची 45 लाख टन इतकी आयात केली. निवडणुकीच्या वर्षात शेतीमालाचे भाव वाढवून महागाई वाढल्याचे कारण होऊन शहरातील मतदार आपल्याविरुद्ध जाऊ नये यासाठी आपल्याच देशातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं कारस्थान उघडं पडलंय. सोयाबीन, तूर, हरभरा इत्यादी शेतीमालाच्या वाढत्या भावाचा फायदा परदेशातील शेतकऱ्यांना श्रीमंत करण्यासाठी व्हावा, आपल्या मर्जीतील उद्योगपतींना लाभ व्हावा यासाठी केलेलं कारस्थान समजून घ्यावं, असं आवाहन अनिल गोटेंनी केलं. आयात शुल्क माफ केल्यामुळे व जादा दराने खरेदी होत असल्याने परदेशातील शेतकरी श्रीमंत होत आहेत. मागील वर्षी टोमॅटोचे दर 200 रुपयांपर्यंत जाताच नेपाळमधून 10 लाख टन टोमॅटोची आयात करून टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था घरका ना घाटका अशी करून टाकली होती. कांदा निर्यात बंदी केली नसती तर कांद्याला 5 ते 6 हजार रुपये क्विंटल इतका भाव मिळाला असता. शेतकऱ्यांनी शेतकरी विरोधी या धोरणाचा शांत डोक्याने विचार करावा, असं आवाहनही अनिल गोटे यांनी या पत्रकार परिषदेतून केलं. यावेळी युवा नेते तेजस गोटे, लोकसंग्रामचे जिल्हाध्यक्ष प्रशांत भदाने, loksabha मतदारसंघ प्रमुख विजय वाघ आदी उपस्थित होते.
6,000 रुपये मागत होते, तर आता 12,000 रुपये असायला पाहिजे की नाही? कापूस 14-15 हजार रुपये क्विंटल असला पाहिजे. तर मी आता एक गांभीरपूर्वक स्टेटमेंट करतो, अतिशय गंभीर आहे. आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना कंगाल करून परदेशामधून जास्त भावाने धान्य आणून इथले भाव पाडले गेले. म्हणजे कांदा निर्यात बंदी करून कांद्याचे भाव पाडले आणि कडधान्य आणि कापूस आयात करून कडधान्याचे आणि कपाशीचे भाव पाडले. आपल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं असं सरकार जगाच्या पाठीवर दुसरीकडे कुठेही आढळून येत नाही. मी तुम्हाला सगळ्या आकडेवारी दिली आहे. भाजप आघाडीच्या वाळूमधून एक फोन येतो की तुम्हाला 6,000 रुपये मिळाले की नाही आणि तुम्ही भाजपला मतदान करणार की नाही. तुम्ही ऐकलं असेल कदाचित, नसेल ऐकलं तर मी तुम्हाला पाठवून देईल. शेतकरी अक्षरशः आपलून घेतात. मी तुम्हाला काय फार लांब मागे नेत नाही. 2013-14 मध्ये देवेंद्र फडणवीस, पंकजाताई मुंडे, पाशा पटेल यांनी सोयाबीनला 6,000 रुपये दर मिळाला पाहिजे यासाठी एक पदयात्रा काढली होती. आणि त्याच काळामध्ये गिरीश महाजन हे कापसाला 7,000 रुपये भाव मिळाला पाहिजे यासाठी आमरण उपोषणाला बसले होते. की आपल्या आजूबाजूला काय घडतंय हे पहा, विचार करा. 2014 साली खतांच्या किमती काय होत्या, आज काय आहे, आणि 2014 मध्ये शेतीमालाचा भाव काय होता आणि आज काय आहे. तेव्हा माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक धर्माच्या नावावर गडगडवून टाकलेली आहे. या देशामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, कोणी महागाईबद्दल बोलत नाही, कोणी बेरोजगारीबद्दल बोलत नाही, कोणी शेतीमालाच्या भावाबद्दल बोलत नाही.
मला जे काय अर्थशास्त्र कळतं आणि माझा जो काय अभ्यास आहे त्याप्रमाणे या देशातल्या शेतकऱ्यांना त्याच्या शेतात शेतमजूरी करण्याचा निर्णय भांडवलशाही धार्जिणं धोरण या सरकारने सुप्त रीतीने लोकांच्या गैरउपयोगात ठेवलेले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. saptashrungi_deviच्या गडावर जाणाऱ्या भाविकांशी खासदार डॉक्टर भामरेंनी संवाद साधून भक्तिगीतांवर धरला ठेका, महाप्रसादाचं केलं वाटप. चैत्र पौर्णिमेनिमित्त दरवर्षी खानदेशातील विविध गावांमधून भाविक पायी वणी येथील गडावरील सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी जात असतात. या भाविकांमध्ये आबालवृद्धांचा समावेश असतो. चैत्रातील तीव्र उन्हात देखील या भाविकांमध्ये अतोनात उत्साह पाहायला मिळतो. या भाविकांसाठी पदयात्रेच्या मार्गावर ठिकठिकाणी अनेक सामाजिक संस्था, संघटना आणि दानशूरांतर्फे महाप्रसाद व भंडाऱ्याचे स्टॉल लावलेले असतात. तेथे थांबून सर्व भाविक आपली क्षुधा भागवीत असतात आणि काही वेळ आराम करून आपली पदयात्रा पुढे सुरू ठेवतात. या पायी दिंडीने जाणाऱ्या व परतणाऱ्या भाविकांशी loksabha च्या dhule मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी संवाद साधला. ठिकठिकाणच्या भंडाऱ्यांना भेटी देत महाप्रसादाचं वाटपही केलं. विशेष म्हणजे यावेळी मातेच्या विविध भक्तिगीतांवर खासदार डॉक्टर भामरे आणि पदाधिकाऱ्यांनी भाविकांसह नृत्याचा ठेकाही धरला. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी शनिवारी सायंकाळी कळवण ते धुळ्यापर्यंतच्या ठिकठिकाणच्या भंडाऱ्यांना भेटी देत तेथे जमलेल्या भाविकांशी संवाद साधला. त्यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली. तसेच भंडाऱ्याचं आयोजन करत रात्रंदिवस सेवा देणाऱ्या सामाजिक संस्था संघटनांचे पदाधिकारी व सेवकांशी देखील चर्चा करीत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांचे निवारण करण्याच्या दृष्टीने उपाययोजनांची माहिती दिली. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, भाजपाचे धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष आकाश परदेशी, मंडळाध्यक्ष बबनराव चौधरी, पंकज धात्रक, सचिन पाटील, निलेश नेमाने, नरेश हिरे, भूषण गवळी, वैभव कासार आदींनी मातेच्या विविध भक्तिगीतांवर भाविकांसह नृत्याचा ठेका धरला. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.